स्वच्छ भारत अभियानात सर्व विभागांच्या समन्वयाने स्वच्छता मोहीम यशस्वी करण्याचा ठाणे महापालिकेने निर्धार केलाय. स्वच्छ भारत अभियानासाठी पुढील वर्षी होणाऱ्या स्वच्छता सर्वेक्षणात ठाणे शहराची कामगिरी सर्वोत्कृष्ट असावी यासाठी महापालिकेच्या सर्व यंत्रणेने आतापासूनच कामाला लागावे असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. स्वच्छ भारत अभियानाच्या तयारीच्या दृष्टीने मार्गदर्शन करण्यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृह येथे करण्यात आले होते. सर्व विभागांच्या समन्वयाने स्वच्छता मोहीम यशस्वी करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आलाय. बैठकीस अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोळे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, टीएमटीचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे, नगररचना सहाय्यक संचालक संग्राम कानडे यांच्यासह सर्व उपायुक्त, सर्व उपनगर अभियंता, सर्व सहाय्यक आयुक्त आणि सर्व कार्यकारी अभियंता उपस्थित होते. या बैठकीत घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीने उपायुक्त मनीष जोशी आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांनी स्वच्छ भारत अभियानासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी, प्राथमिक तयारी आणि सर्व विभागांच्या जबाबदारी याविषयी सादरीकरण केलंय. महापालिका क्षेत्रात स्वच्छता राखणे हे आपलं मूलभूत कर्तव्य आहे. त्याकरता अधिकारी आणि कर्मचारी यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी केंद्र सरकारने स्वच्छ भारत अभियान आणि राज्य सरकारने माझी वसुंधरा अभियान या स्पर्धांचं नियोजन केलंय. आपण आपलं काम गुणवत्तापूर्वक करण्याची आवश्यकता आहे. दैनंदिन स्वच्छता, सार्वजनिक शौचालयाची दिवसातून चार वेळा नियमित सफाई, शौचालयाची आवश्यक ती दुरुस्ती, सुस्थितीतील रस्ते, पदपथ, दुभाजक, उद्याने या गोष्टींचा एकत्रित परिणाम शहराच्या स्वच्छतेवर होतो. याची जाणीव ठेवून सर्व विभागांनी उत्तम समन्वय साधून या मोहिमेसाठी काम व्हावे असं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलंय. तसेच शहराची स्वच्छता हा प्रत्येक नागरिकाच्या अभिमानाचा विषय झाला पाहिजे. त्यासाठी महापालिकेच्या स्वच्छता दूतांनी त्यांच्या हजेरीपेठेच्या परिसरातील नागरिकांशी कायम संपर्कात राहावे. मोठ्या प्रमाणात कचरा निर्माण करणारे गृहसंकुले, व्यावसायिक आस्थापना यांच्याकडील कचऱ्याचे वर्गीकरण आणि विल्हेवाट या प्रकल्पाचा नियमित आढावा घेण्यात यावा. स्वच्छतेच्या सर्व उपक्रमात नागरिकांना सहभागी करून घ्यावे. ही मोहीम केवळ महापालिकेचीच नसून त्या सर्व नागरिकांचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे. त्याशिवाय शहर स्वच्छतेच्या सर्व निकषांची पूर्तता करता येणार नाही असंही आयुक्त राव यांनी सांगितले.